आई, मला शूच्या ठिकाणी मुंगी चावल्यासारखं वाटतंय, हे शब्द आहेत चार वर्षाच्या मुलीचे. तिनं आपल्या आईकडे आपल्यासोबत काय घडलं या संदर्भात कथन केली माहिती. त्यानंतर तिच्या आईनं काहीतरी वेगळं घडलंय असं समजून आपल्या मुलीला विश्वासात घेतलं. त्यानंतर मुलीनं जे सांगितलं ते अतिशय संतापजनक होतं आणि त्या पालकांसाठी अत्यंत हृदयद्रावक होतं. त्या पालकांनी आपली मुलगी असं का म्हणते याची चौकशी केली, त्या मुलीला व्यवस्थित आपल्या विश्वासात घेतलं आणि तिच्यासोबत आणखी कोणत्या तरी मैत्रिणीसोबत असा प्रकार घडल्याची माहिती समोर आली. त्यानंतर पालकांनी त्या ज्या मुलीसोबत हे घडलं होतं त्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला आणि तिथूनही सेम गोष्ट समोर आली की आमची मुलगी शाळेत जायला घाबरते, तिला शाळेत जायचं नाहीये, शाळेत जायला ती नकार देते. या संपूर्ण घटनेनंतर दोन्ही मुलीच्या पालकांना काहीतरी काळंबेरं असल्याचं वाटत होतं आणि म्हणूनच त्यांनी याचा तपास करण्यासाठी आपल्या दोन्ही मुली ज्या आहेत त्यांची तपासणी केली, त्यांचं चेकअप केलं आणि ज्या खाजगी डॉक्टरकडे त्यांनी चेकअप केलं त्यातून जे काही रिपोर्ट समोर आले त्यातून ही माहिती उघडकीस आली की या चिमुरड्या मुलींवर बलात्कार झालाय, या चिमुरड्या मुलींचं लैंगिक शोषण झालेलं आहे. एका मुलीच्या तर आतड्यापर्यंत दुखापत झालेली होती. ही संपूर्ण घटना समोर आल्यानंतर संतप्त पालकांनी पोलिसांमध्ये धाव घेतली. आपल्या मुलींना न्याय मिळावा यासाठी त्यांनी जो कोणी गुन्हेगार आहे त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी पोलिसांकडे केली. ज्या मुलींनी जी काही घटना सांगितली ती अशी होती, मुली म्हणत होत्या की त्या काठीवाल्या दादानं माझ्यावर असा असा प्रकार केला. त्या मुलीनं जे सांगितलं त्याप्रमाणे वर्णन पालकांनी पोलिसांकडे केलं आणि तसा प्रकारचा गुन्हा नोंदवण्याची विनंती पालकांनी पोलिसांकडे केली, परंतु पोलीस प्रशासनाचा हलगर्जीपणा इथे दिसून आला. ही संपूर्ण घटना, हे संपूर्ण जो मी घटनाक्रम सांगते, ही जी संतापजनक घटना जी मी तुम्हाला सांगते ही घडली आहे मुंबई नजीकच्या जवळच्या भागातच, म्हणजे बदलापूरमध्ये. बदलापूर पूर्व इथे जी नामांकित शाळा आहे तिथे चार वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार झाला. ही घटना पालकांसमोर जेव्हा आली तेव्हा पालकांनी शाळा प्रशासनावर हलगर्जीपणाचा आरोप केला. तसंच पोलिसांकडे याची तक्रार करण्या-, करण्यासाठी ते गेले होते. गुन्हा नोंदवण्यासाठी ज्या नराधमाने हे कृत्य केले त्याच्यावर न-, गुन्हा नोंदवण्यासाठी ते गेले होते, परंतु पोलिसांकडून हलगर्जीपणा केला गेला. पोलिसांनी चार ते पाच तास कोणत्याही प्रकारची तक्रार त्यांची नोंदवून घेतली नाही आणि त्यानंतर त्यांनी मनसे पदाधिकाऱ्यांकडे या संदर्भातली तक्रार जी आहे त्या पालकांनी केली, त्यांचा त्यांनी सहभाग याच्यामध्ये घेतला आणि पोलीस तसंच शाळा प्रशासनावर त्यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. ही संपूर्ण घटना घडलेली आहे बारा आणि तेरा ऑगस्टला. या मुलींनी जे काही आपल्यासोबत घडलं हे चौदा ऑगस्टला सांगितलं.
परंतु आतापर्यंतच्या कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारची ठोस पावलं प्रशासनानं घेतलेली नाहीत आणि त्याचाच उद्रेक आज पाहायला मिळाला. समाज म्हणून आपण कुठे आहोत? एवढ्याशा चिमुरड्या मुलींवर जेव्हा हे अत्याचार होतात तेव्हा संपूर्ण बदलापूरकर जे आहेत ते संतप्त झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी सर्वप्रथम आज जी शाळा आहे, जी नामांकित शाळा आहे बदलापूरची, त्या शाळेवर तोडफोड केली. तिथल्या शाळा जे मुख्याध्यापक जे आहेत त्यांना प्रश्न विचारले, त्यांच्या शाळा प्रशासनाला त्यांनी प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केलं आणि त्यानंतर ते सकाळी आठच्या सुमारास बदलापूर रेल्वे स्थानकावर जमा झाले आणि त्यानंतर रेल रोको केलं, रेल्वे रोको आंदोलन केलं. संपूर्ण बदलापूरकरांचा संतप्त जमाव जो आहे तो रेल्वे रुळावर आपल्याला पाहायला मिळाला. सकाळी आठ वाजल्यापासून रेल्वे ज्या आहेत त्या कल्याणपासून कर्जत पर्यंत जाणाऱ्या ज्या काही रेल्वे आहेत त्या मात्र ठप्प झालेल्या आहेत. कोणत्याही प्रकारची तिकडून वाहतूक सुरू नाहीये. आणि हे सगळं घडत असताना जेव्हा पोलीस प्रशासनाचा विषय येतोय, जेव्हा शाळा प्रशासनाचा विषय येतोय, तेव्हा या चिमुरड्या मुलींचा काय गुन्हा होता, या चिमुरड्या मुलींनी कोणाचं काय बिघडवलं होतं, असा समाजाकडून जी आहे ती संतप्त प्रतिक्रिया येते. समाजाने ज्या नराधमाने हे कृत्य केलंय त्याला फाशीवर लटकवा अशी मागणी केली आणि त्यासाठी ते ठामपणे उभे आहेत, ते लढा देत आहेत. त्यांनी रेल्वे रोको केलेली आहे, प्रशासनाला संतप्त सवाल केलेले आहेत आणि या नराधमाला आत्ताच्या आत्ता तत्काळ शिक्षा करा अशी मागणी केलेली आहे. त्यानंतर या संपूर्ण घटनेचे जे आहेत ते राजकीय पडसाद उमटल्याचं देखील पाहायला मिळालंय आपल्याला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः यामध्ये जातीनं लक्ष घातलेलं आहे. या संपूर्ण प्रकरणाची ज्या नराधमाने हे कृत्य केले, ज्या विकृत माणसाने हे कृत्य केलेलं आहे त्याला फाशीची शिक्षा होण्यासाठी या संपूर्ण केसचा आम्ही जो आहे तो फास्ट ट्रॅक अंतर्गत आम्ही ही केस चालवू अशा प्रकारची जी माहिती आहे, तसं आश्वासन जे आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलं. त्यानंतर आपल्या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील अशाच प्रकारची प्रतिक्रिया दिली. जे काही घडलं ते अतिशय मन हेलावणारं आहे, अशी घटना घडू नये अशा प्रकारची जी इच्छा आहे, अशा प्रकारची मागणी जी आहे ती व्यक्त होताना दिसली. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः या प्रकरणात एस I T स्थापन करणार असल्याचं जे आश्वासन आहे ते दिलेलं आहे. आणि त्यानंतर राजकीय ज्या काही पडसाद असतात या संपूर्ण घटनांचे, या ही जी घटना घृणास्पद जी घटना घडलेली आहे त्यामध्ये राजकीय हस्तक्षेप सुद्धा पाहायला मिळालेला आहे. जे विरोधक आहेत त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ताशेरे ओढायला सुरुवात केली, त्यांच्याकडे त्यांचा राजीनामा मागायला सुरुवात केलेली आहे.
ज्या शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे आहेत यांनी जे या संपूर्ण घटनेचं बोट आहे ते थेट गृहमंत्र्यांकडे दाखवलेलं आहे आणि फडणवीसांनी राजीनामा द्यावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. कायद्याची भीती जी आहे ती राहिलेली नाहीये अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलं. प्रणिती शिंदे ज्या काँग्रेसच्या खासदार आहेत त्यांनी देखील अशीच मागणी केलेली आहे आणि त्यानंतर विविध राजकीय जे प्रतिक्रिया आहेत, जे त्याचे पडसाद आहेत ते उमटताना पाहायला मिळाले. आपण पाहिलं तर जिथे आता मोठ्या प्रमाणात रेल रोको आंदोलन सुरू आहे बदलापूर, तेथे मंत्री गिरीश महाजन स्वतः उपस्थित राहिलेले आहेत. तिथे गेल्यानंतर त्यांनी संतप्त जमावाशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला, लवकरात लवकर कठोर कारवाई करू अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी दिलं. परंतु जमाव मात्र स्वतःच्या मागणीवर, ते जे मागणी करतायत की नराधमाला इथे भर चौकात फाशी द्या, ती त्यांनी लावून धरली. बदलापूरकर मात्र कोणत्याही प्रकारच्या आश्वासनांना बळी पडताना दिसत नाहीयेत. आता पोलिसांनी या संपूर्ण जमावावर लाठीचार्ज केलेला आहे. कुठेतरी हा जो जमाव इथे जमलेला आहे त्याला पांगवण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांनी केलेला आहे आणि त्यानंतर कुठेतरी रेल्वे सुरळीत सुरू होतील असं म्हटलं जातंय. ते थोड्याच वेळात स्पष्ट होईल. परंतु जी मागणी या जमावाकडून केली जाते की या जो नराधम आहे त्याला फाशीची शिक्षा द्या, तर कायद्याअंतर्गत तशी शिक्षा होऊ शकते का या संदर्भात जाणून घेऊया. फाशी तत्काळ द्या अशा प्रकारची जी मागणी केली जाते ती जी मागणी आहे ती अवास्तव आहे. कायद्याअंतर्गत अशी कोणतीही शिक्षा, अशी कोणतीही तरतूद नाही की कोणत्याही जो आरोपी आहे त्याला तत्काळ शिक्षा केली जाते. त्यामुळे हा हे जे प्रकरण आहे याला थो थोडे दिवस लागणार आहेत. या संपूर्ण केस संदर्भात जे आहेत ते पुरावे जमा केले जातील. जसं मी तुम्हाला सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की फास्ट ट्रॅकमध्ये ही केस चालवणार, परंतु फास्ट ट्रॅकमध्ये जरी केस चालवली तरी, कारण काही थोड्या वेळापूर्वीच मी कायदेतज्ञांशी बोलत होते, ॲडव्होकेट नितीन सातपुते यांच्याशी मी संपर्क साधला होता, त्यांच्या संदर्भ त्यांच्याशी आम्ही लाईव्ह केलं होतं की कायद्यात कोणत्या तरतुदी आहेत, तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की फास्ट ट्रॅकमध्ये जरी हे प्रकरण चाललं तरी सुद्धा हे सहा ते ए सहा महिने ते एक वर्ष किंवा एक ते दोन वर्ष या प्रकरणाला लागू शकतात. त्यामुळे या प्रकरणामध्ये जो आरोपी आहे त्याला लगेच शिक्षा होईल असं होणार नाहीये. परंतु या संपूर्ण घटनेमध्ये आपण पाहिलं तर अशी देखील माहिती समोर आली की जेव्हा मुलींवर या सगळ्या हा जो अत्याचार झाला, हा जो बलात्कार या चिमुरड्या अजाणत्या मुलींवर झाला, त्या संदर्भातले सीसीटीव्ही तिथे नाहीयेत. त्या शाळा प्रशासनाकडे, जी नामांकित शाळा आहे, जी इतकी फीज पालकांकडून वसूल करत असते त्यांच्याकडे साधी सीसीटीव्ही नसावेत, सीसीटीव्ही त्यांचं काम करत नाहीये, अशा प्रकारची जी क्षुल्लक असं अगदी बेजबाबदार वक्तव्य जे आहे ते शाळा प्रशासनाकडून आलं. त्यामुळे कुठेतरी हे जे सीसीटीव्ही प्रकरण आहे हे प्रत्येक शाळेमध्ये जर पाहिलं तर ते कुठेतरी कागदावरच दिसून येत आहे. शाळांमध्ये हे सीसीटीव्ही कार्यरत नसल्यानं पालक चिंतेत आहेत. ही एक बाब झाली. कायद्या संदर्भात काय होऊ शकतं हेही मी तुम्हाला सांगितलंय, परंतु या सगळ्याचा एक भावनिक एक आपण जर सगळ्या समाजमधून पाहि समाज म्हणून जर आपण या सगळीकडे पाहिलो, मी एक स्त्री म्हणून जर या सगळ्या संपूर्ण प्रकरणाकडे पाहिलं तर असंच दिसून येतं की आज आपला समाज कुठे आहे. आपल्या समाजात जी ही क्रूर घटना घडतायत, या ज्या घटना आपल्याला दिवसाआड अशा घटना ऐकू येत आहेत, त्यामुळे कायद्यामध्ये काही बदल होण्याची गरज आहे का? आपलं प्रशासन काय करतंय, राज्य सरकार काय करतंय, आपलं गृह खातं काय करतंय, पोलीस प्रशासनानं यावर काय उत्तर द्यावं? पोलीस प्रशासनाचा हलगर्जीपणा या संपूर्ण प्रकरणामध्ये समोर येतो. आता कुठेतरी कोलकाता प्रकरणातून समाज सावरत होता, देश सावरत होता. कोलकातामध्ये जे काही घडलं ते अतिशय घृणास्पद होतं, अतिशय निंदात्मक होतं आणि हे सगळं होत असताना अतिशय चिमुरड्या मुली ज्या चारच वर्षांच्या आहेत, केवळ कसल्याही प्रकारचं नॉलेज ज्यांना नाहीये, कोणत्याही प्रकारची त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कसलाही भाव नाहीये, ज्या मुलींना माहितीच नाहीये की काय घडलंय, अशा मुलींसोबत असं होणं समाज म्हणून आपण कुठवर आलोय, एक देश म्हणून, एक राज्य म्हणून आपलं पुढे कशी वाटचाल असणार आहे, काय या संदर्भातल्या प्रतिक्रिया असणार आहेत, त्या संदर्भात आपण समाज म्हणून कुठे एकवटणार आहोत, कुठे या संपूर्णातल्या संपूर्ण ज्या गोष्टी आहेत ज्या अगदी चिमुरड्या मुलींवर अशा गोष्टी जर घडत असतील तर आपण आपलं भविष्य कुठवर ठेवायचं. समाजाकडून अशा प्रतिक्रिया येत आहेत की मुलींना जन्म द्यावा की नाही द्यावा, म्हणजे अशा ठिकाणी आज आपण येऊन पोहोचलेलो आहोत. या देशामध्ये सोळा मिनिटाला एका स्त्रीवर अत्याचार होतोय, एका स्त्रीवर बलात्कार होतोय. त्यामुळे या संपूर्ण घटनेकडे आपण कधी सक्षमतेने पाहणार आहोत, डोळसपणे पाहणार आहोत, हाही एक मोठा प्रश्नच आहे. सध्या तरी या संपूर्ण प्रकरणाची चौकशी केली जाते. जो आरोपी आहे या घटनेचा तो अटकेत आहे, त्याच्यावर कठोरात कठोर जी कारवाई आहे ती होणारच आहे, ती केली जाईल असं आश्वासन दिलं जात आहे. पुन्हा एकदा ही आश्वासनच ठरणार आहे की खरंच कारवाई होईल हे पाहावं लागणार आहे. पण तुर्तास तरी रेल रोको जे आंदोलन बदलापूरकरांनी केलेलं आहे त्याने कुठेतरी दबाव जो आहे तो प्रशासनावर पडताना दिसतोय आणि या संदर्भातली प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतो, पोहोचतो पोहोचवतोय. आणि या संदर्भातली प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.